नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून पोलीस भरतीसाठी जी शारीरिक चाचणी आणि त्यानंतर लेखी परीक्षा आहे, या लेखी परीक्षेची आणि शारीरिक चाचणीची संपूर्णपणे अशी जी 150 मार्काची पोलीस भरती आहे, या 150 मार्काच्या पोलीस भरतीसंबंधी आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. म्हणजे जी लेखी आहे, लेखीचा संपूर्ण सिलेबस टॉपिक वाईज आणि त्यानंतर जो फिजिकल आहे तर फिजिकलचा संपूर्ण जो पॅटर्न आहे म्हणजे कोणकोणते इव्हेंट्स आहे त्या इव्हेंटचे संपूर्ण आपण माहिती बघणार आहोत. तर यामध्ये पोलीस होण्यासाठी माहिती बघत असताना जी शारीरिक चाचणी आहे तर शारीरिक चाचणीची माहिती बघत असताना जी विद्यार्थ्यासंबंधी पोलीस शिपाई यासाठी संपूर्णपणे जी चाचणी घेण्यात येते तर ती आहे 50 मार्काची. तर 50 मार्काची असल्याच्या नंतर यामध्ये पुरुष उमेदवार आणि त्यानंतर महिला उमेदवार यासाठी जी शारीरिक चाचणी आहे ती असते 50 मार्काची. मग 50 मार्कामध्ये 3 इव्हेंट आहे आणि 3 इव्हेंट असल्याच्या नंतर पुरुषासंबंधी 1600 मीटर धावणे यासाठी आहे 20 मार्क, त्यानंतर 100 मीटर धावणे यासाठी आहे 15 मार्क आणि त्यानंतर गोळाफेक यासाठी आहे 15 मार्क. अशी 50 मार्काची शारीरिक चाचणी आहे पुरुषासंबंधी. आणि महिला संबंधी ही 800 मीटर धावणे यासाठी आहे 20 गुण, त्यानंतर 100 मीटर धावणे यासाठी आहे 15 गुण आणि गोळाफेक यासाठी आहे 15 गुण. अशी 50 मार्कांची पुरुष असो वा महिला यासाठी संपूर्णपणे ही शारीरिक चाचणी आहेत 50 मार्काची. त्यानंतर या शारीरिक चाचणीच्या नंतर आपल्याला लेखी संबंधी माहिती बघायची आहे आणि लेखी संबंधी माहिती बघत असताना ज्या पोलीस भरतीमध्ये संपूर्णपणे जो घटक आहे त्या घटकाची माहिती बघत असताना जो पेपर आहे हा पेपर आहे 100 मार्काचा. 50 मार्काचं फिजिकल झाल्याच्या नंतर तुमचा 100 मार्काचा पेपर असतो आणि एकत्रित अगोदरचे 50 पैकी आणि त्यानंतर 100 पैकी म्हणजे 150 पैकी एकत्रित जे गुण आहे त्यानुसार फायनल मेरिट लिस्ट लागत असते. तर यामध्ये जो लेखीचा सिलेबस आहे तर तो आहे अंकगणित यासाठी असतात 25 क्वेश्चन 25 मार्क, त्यानंतर सामान्य ज्ञान किंवा चालू घडामोडी यासाठी असतात 25 क्वेश्चन 25 मार्क, त्यानंतर बुद्धिमापन चाचणी 25 क्वेश्चन असतात 25 मार्कासाठी आणि मराठी व्याकरण आहे 25 क्वेश्चन 25 मार्कासाठी. असा हा संपूर्ण 100 मार्काचा सिलेबस.